नमस्कार, मी डॉक्टर प्रभाकर साळवे, Jagat Bhari kumbhari निसर्ग उपचार केंद्र तथा मधमाशी पालक. बघा, या ठिकाणी आमच्या केंद्रामध्ये मधमाशाचे कॉलनी आहे. बघा, खूप चांगलं मध या ठिकाणी तयार झालं आहे. आणि हा साई माझा मुलगा लहानपणापासून वयाच्या जवळजवळ सात आठ वर्षापासून मधमाशासाठी काम करतो आहे. आता ही कॉलनी जास्त झाल्यामुळे याच्यामध्ये फ्रेम कमी पडत आहे, तर नवीन यामध्ये काहीतरी टेक्निक वापरून, म्हणजे मधमाशांनी जे मोमाचे जे मेन असतात त्याचं ते फ्रेम तयार करत असतात, परंतु आता अवेलेबल नसल्यामुळे याच कॉलनीमध्ये एक मोम काढून याची एक वेगळी फ्रेम या ठिकाणी तयार करतो. बघू पुढील एक दहा पंधरा दिवसामध्ये याचा कशा पद्धतीचा रिझल्ट किंवा मधमाशा काय काम करतात या ठिकाणी चालू आहेत. निश्चितच मधमाशी पालनासाठी आपण सगळ्या शेतकऱ्यांनी या क्षेत्रामध्ये यायला हवं, कारण मधमाशी पालन हा जगातील तिसरा उद्योग आहे, सगळ्यात मोठा. की मधाची मागणी इतकी मार्केटमध्ये आपण देऊ शकत नाही, तर या उद्योगा व्यवसायामध्ये सगळ्या सर्व शेतकऱ्यांनी यायला पाहिजे असं मला वाटतं. आणि याचं ट्रेनिंग आपण या ठिकाणी देतो. निश्चितच या ट्रेनिंगसाठी Jagat Bhari kumbhari, बघा हा आपला पूर्ण परिसर आहे, या परिसरामध्ये पूर्ण ट्रेनिंग चालतात आणि चांगला शुद्ध मध बघा, दाखवू एक मिनटात. हे नवीन पोळ या ठिकाणीच बनलेलं होतं या कॉलनीमध्ये आणि त्यालाच आता एक फ्रेम एक्स्ट्राची या ठिकाणी जोडण्यात आलेली आहे. हे बघा मधमाशा किती आहे, खूप छानसं काम या ठिकाणी मधमाशांनी केलेलं आहे. खरं तर याच्यावरती एक सुपर चंबर पण लावला जातो, म्हणजे आपण म्हणतो ना बंगला, तर यावरती एक बंगलासुद्धा बांधला जातो मधमाशांचा, तर ते पण आपण लावणार आहे. ज्यांना ज्यांना शेतीसाठी मधमाशा हव्या आहे परागीकरणासाठी निश्चितच आमच्या शहाण्णव झिरो चार सतरा एकसष्ट सतरा या नंबरला संपर्क साधा. कारण मधमाशांचा पेटी जर आपण कॉलनी आपण शेतामध्ये ठेवली तर निश्चितच तुमच्या उत्पन्नामध्ये तीस टक्क्यांनी वाढ होते. तर आपण या ठिकाणी संपर्क करायचा आहे आणि ट्रेनिंगसाठी तुम्हाला साईलासुद्धा मी तुमच्याकडे पाठवू शकतो की मधमाशांची काळजी कशी घ्यायची, त्यांना अन्न कसं द्यायचं, त्या जास्तीत जास्त वाढतील कशाची संपूर्ण ट्रेनिंगसुद्धा आपल्या या ठिकाणी देण्यात येते. धन्यवाद.